हाय गाईज, आम्ही चाललोय भोसेला संजीवनी पार्क. बघा आता मज्जा कर
हाय गाईज, अगं देणार नाही, धरणार आहे तुला बी धरणार, तुझ्याकडे येणार की सेनाताई.
टीम बघा,
विद्या, तू येणार आहे? तू येणार आहे का?
हा हाय हाय
मग कर तू असं ती तुम्ही देऊ नाही शकत का?
हाय हाय कर.
हे सोडायचं नाही का? याच्यावर करू राहिले का दुसऱ्या स्नॅपचॅट वर?
आका करते. हा.
आवाज आपलं झालं की त्यांच्याकडे येणार तू.
हा हा दे तुला.
थांब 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 की. सारिका, अरे हाय कर के.
हाय. हाय कर. हाय, दीपाली दे तिकडे, पुढं तिकडे घ्या पुन्हा आधी दोन आणि धरते मी फोटो.
थांब, निकिता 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 ह्यात कर पहिलं एकदम.
हाय भैया, हाय करा इकडं.
चल तुला किती पल्लवी, काय होतंय?
हाय की फिरायला चाललंय आपण सगळे.
नाही म्हणजे तुला विचारू.
ए हाय कर रे.
हाय कर. हाय.
अरे हाय कर की.
बरं, आम्ही चाललंय तुमचं. टेक केअर गाण्या. हाय.
म्हण.
हाय.
फार छान वाटतं मैत्रिणीसंग जायला.
कलावती हाय.
घरच्यांपेक्षा मैत्रिणींच्या संग जाण्यास भरपूर आनंद मिळतो.
कोमल कोमल.
जसं पाहिजे तसं आपण एन्जॉय करू शकतो.
हा. अरे वा.
सेल्फी घे.
हाय गाईज,
अरे काय इकडे बघ, कुठं विद्या, विद्या.
आता आमची ट्रिप चालली आहे. विद्या.
माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर शेअर करा. चल आता गेल्यानंतर तुम्हाला
हाय गाईज, आम्ही दोन महिन्यापासून वाट बघत होतो या ट्रिपची, ते आज सक्सेस झालं. Full enjoy trip. Hi guys, Sanjeevani water park Bhose, Miraj road आहे, तिथं जाणार आहे मग एन्जॉय करायला.
आम्ही तिकडे भरपूर मज्जा करणार आहे,
कितले हाय.
ते ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
बच्चा पार्टी पण आलेले आहेत. पल्लवीताईचा मुलगा आणि कोण आहे, कोमलच्या बहिणीचा मुलगा.
ऐसी मिलो जाल बन जाओ.
वर्षाच्या सुट्टीला आम्हाला पण त्या गावाचं कुठं
बन जाओ.
आता बघा हा बाहेरचा निसर्ग हे समोरचं आणि निसर्ग आहे, बीच आहे, वाटेचा भाग हा होता. थोडासा निसर्ग पण दाखवा म्हणून हायवेवर आलोय आम्ही.
सर्च केला ना ते. कनेक्ट कर की दोन मिनिटं कनेक्ट ब्लूटूथ होत आहे.
हायवेवर थोडंसं पुढे आहे, आता जवळच येणार आहे. बघा निसर्गमय किती वातावरण सुंदर आहे, बाहेरचा नजारा एकदम बेस्टच वाटतोय. आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे आता ह्या ट्रीपचा. असे किती आता ब्लॉग बनते ते बघून टाकणार प्रत्येक ब्लॉग एक आणि तुम्हाला कसा वाटतोय तो सांगा, कमेंटमध्ये लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशीच माहिती तुम्हाला मी देत जाणार आहे. अजून तिथं काय काय आहे ते सुद्धा दाखवणार आहे. प्रत्येक गोष्टीचा ब्लॉग दाखवणार तुम्हाला मस्तपैकी मजा आणि एन्जॉयमेंट. काय किती छान वाटतं हे. आम्ही की म्हणजे दहा जण आहे तिथे, ते दहा जणांना म्हणजे आम्ही भरपूर दिवसापासून हे केलं तर नाही एन्जॉय करणार आहे. म्हणजे ते आमच्या आम्ही कामाला आहे तिथं, त्यांचं लग्न आहे, त्यामुळे आम्हाला दोन दिवसाच्या आपलीच सुट्टी आहे. म्हणजे ह्यात पैसे काही त्यांचे आम्हाला त्यांनी देणार नाही, ते आमचेच पैशाची सुट्टी आहे. फक्त एवढी सगळ्यांना सुट्टी मिळत नाही म्हणून एन्जॉय करायला निघालो आहे. हे किती छान आहे निसर्गमय वातावरण. आता पोचलो आम्ही. <coughs> बघा बाहेरचा नजारा, आत पोचलेला पण जरासा बघा नजारा किती छान दिसतोय.
आता आम्ही आज बोशेत शिरलोय. आता बोशे येणार आहे. इनकमिंग झालं.
एंट्री झालेली आहे आमची. <coughs> किती छान झाडे ही त्यांनी लावलेली ती.
हाय गाईज, आलो आता मी बोशेत, आता उतरणार. हे आमची टीम कशी मस्ती आहे, कधी आलं कळलंच नाही. लीला हाय, गाडी थांबणार.
हा.
चला
आता आम्ही उतरणार आहे. बघा उतरायचं चालू झालं.
येऊ दे सगळ्यांचा. तुला मी येऊ दे का? इथनं शिर आता, इथनं शिर.
शीतलताई उतरले आता.
ए सगळेजण इथनं शिरा निसते येताना येताना येऊ दे सगळ्यांचा, मग तुला मी धरते.
इथे तिकडे उतरले म्हणून त्यांचं पण इकडे घेतलं.
हम्म. हा ये की आता इथनं शिरते.
सेना, विद्या,
जरा थांब
चला.
ही कलावती ताई
एक मिनिट, एक मिनिट थांब ना.
अगं हातात धर की पर्सला. तुझा घे.
इकडे का माझी?
सगळी एन्जॉयमेंटला
तुझा झाले.
I am
फुल तयारी असते त्यांची, फुल एन्जॉय करायचं. एवढं काम करून सुद्धा एन्जॉय करायला.
हा येऊ ना. काय म्हणलं नाही तरी चालतंय.
हे सारिका ताई, हे सारिका ताई न येणार नव्हत्या, पण त्यांना आम्ही जबरदस्तीने घेऊन आलोय.
हा या. बघा कशी पळाले सगळे.
बघा कशा पळाल्या आता मला सोडून, मला सोडून पळाल्या बघा कशा. जसं काही पुढे हे होणारच नाही. लवकर गेलं तर पहिलं वेळ काय काय असं त्यांनी करून पळून चालल्या त्या. बघा हे तुम्हाला मी इकडचं दाखवतो.
भोसे पार्क मध्ये संजीवनी कृषी पर्यटन केंद्र. हे कसे गेले आहेत सगळे.
हे बघा हे कसं ठेवले, हो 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 ठेवले.
आले.
हे बघा आमचा ग्रुपचा फोटो ते गेल्यावर ग्रुप झालो.
बदक बघा. हा घेणार का सगळ्यालाच घेणार.
मी त्यांना जॉईन लगेच केलं.
ही काही व्हिडिओच आहे, क्लिपच आहे.
मला जॉईन करायला काही लय वेळ लागला नाही, त्यांना जॉईन लगेच केलं.
ए या
<coughs>
अवघी
आ जाओ कोमल, सारू,
सोडलाय वाटतं.
हम्म.
निकिता, मी मी हा वाली दे की.
हाय.
हा हे आमची माग कलावती ताई.
चला चला चला.
चला बाय, आलो पोचलो.